नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा आता काव्याला म्हणतो की या वर्षाचा शेवट आणि आपल्या नात्याची सुरुवात गोडच होणार. तर काव्या म्हणते की ठरलं तर मग आता लग्नासाठी काही पण, असं म्हणत त्या दोघांच्याही नवमिशन सुरू होतं. तर घरी आल्यानंतर जीवा आता पार्थला सांगतो की मी एका महिन्यासाठी नंदिनीकडे राहायला जात आहे. तर पार्थ म्हणतो की नंदिनीला तुला आणि तिला एका घरामध्ये बघण्याची मनाची स्थिती आहे का? तर जीवा म्हणतो की अरे मी अशी परिस्थिती येऊच देणार नाही. आता मी आणि काव्याने ठरवलंय की यापुढे तुला आणि नंदिनीला कसलाही त्रास होणार नाही. फक्त आपण एकत्र कसे येणार हेच आमचं आता मिशन आहे. जीवा खूप आतुरतेने हे सगळं काही सांगत असतो, पण मात्र पार्थ त्याच्याकडे एवढ्या काही इंटरेस्ट घेऊन बघत नसतो, कारण हे सगळं झाल्यामुळे पार्थ खूपच उदास असतो. त्यानंतर मानिनीचा आशीर्वाद घेऊन जीवा घर सोडतो. तेव्हा मानिनी म्हणते की काही झालं तरी माझ्या मोठ्या सुनेला इथे घेऊनच ये. तर जीवा म्हणतो की मोठी सूनच ऑलरेडी इथे येऊन राहणार आहे आणि मी तुझ्या लहान सुनेला घ्यायला चाललोय. मानिनी म्हणते की तू यशस्वी हो, लवकरच नंदिनीचा मन जिंकून तुम्ही दोघं जोडीने सोबत घरी या. तर जेव्हा आता घर सोडतो आणि त्याचवेळी काव्याची तिथे आता एंट्री होत असते. असं काही या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.